आज Gavran Gharguti Swad चॅनलमध्ये आपल्याला मी चिकन शाही पुलाव दाखवणार आहे. चला आपण साहित्य बघूया. मी हे अर्धा किलो बासमती राईस घेतले आहेत. हे असे पाण्यात भिजवून ठेवायचे पंधरा ते वीस मिनिटे. मी पाण्यात भिजवून ठेवले आधीच. हे एक किलो चिकन आहे. हे पण मॅरिनेशन करून ठेवलं आहे. मी मॅरिनेशन सांगते त्याचं कसं केलं. आलं लसूणची पेस्ट, पुदिना, कसुरी मेथी, हळद आणि मीठ असं मॅरिनेशन केलेलं आहे ते. आता चला आपण पुलावला काय साहित्य लागतं ते बघूया. चा पाच मोठे कांदे घेतले, दोन टोमॅटो, कोथिंबीर घेतली आहे. आपलं हे मॅरिनेशनचं साहित्य, मॅरिनेशन झालं आपलं. काजू घेतलेत अर्धी वाटी, दही, गावरान तूप, मसाले, दीड चमचा धनजिरे पावडर, दीड चमचा लाल तिखट, दीड चमचा घरचा काळा मसाला आणि हा पुलाव मसाला तयार केलेला आहे. हा होममेड आहे आमचा. आणि एक चमचा हळद आणि काही हिरव्या मिरच्या चार पाच आणि तेजपान. चला मग आता आपण पुलाव बनवूया. आधी आता आपण सुरुवातीला कांदा कापून घेऊया. चला आता आपण हे चार ते पाच चमचे तेल टाकून घेऊया. आपल्याला असा लांब लांब बारीक कांदा कापून घ्यायचा आहे पूर्ण. पण तयार आहे. चला आता आपण फोडणी करूया. चला आता आधी आपण तेजपत्ता टाकून घेऊया. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. लगेच आपण हे शहा जिरे आणि आपले रेग्युलर जिरे हे टाकून घेतले. लगेच आपण कांदा टाकून घ्यायचा पूर्ण. हा कांदा आता आपल्याला पूर्ण ब्राऊन कलरवर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा थोडासा अगदी परतवत परतवला की लगेच आपल्याला काजू पण टाकून द्यायचे आहे, मिरच्या आणि आपलं हे गावरान तूप. गावरान तूप आपल्याला तीन ते चार चमचे टाकून घ्यायचं आहे आणि आता परतवायचं आहे पुन्हा. बघू शकता आपण कांद्याचा रंग आता बदलला आहे. तर आपल्याला याच्यात अगदी थोडीशी कसुरी मेथी, आपला हा टोमॅटो दोन चमचे आलं लसूण पेस्ट फुल भरून आणि एक चमचा आपण मॅरिनेशनला लावलेला असतो. चला आता हे पुन्हा हे चांगलं परतवून घेऊ टोमॅटो भाजेपर्यंत आणि आलं लसूणची पेस्ट भाजेपर्यंत. हा कुकर पुलाव नक्की करून बघा, खूप छान होतो. चला आपला मसाला छान परतवला गेलेला आहे. आता आलं ल लसूणची पेस्ट, काजू पण बघा, काजूला पण कसा छान कलर आला आहे. आता आपण हे मसाले सर्व मसाले परतवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर, तीन चमचे दही टाकू आपण याला. एक एक किलो चिकन आहे, तीन चमचे दही घेतलं मी त्याच्यासाठी. छान मलाई दही आहे हे. हे असं पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवर पटापट पटापट परतवायचं आहे, म्हणजे आपलं दही फाटणार नाही. बघू, चला आता हे बघा दही पण आपलं पूर्ण मॅश झालं आहे. आता आपण हे मॅरिनेशन केलेलं चिकन टाकूया. चिकन चांगलं परतवायचं आहे आता आपल्याला. पाच ते दहा मिनिटे आपल्याला असं सारखं परतवत राहायचं आहे चिकन, म्हणजे कसं छान फ्राय होईल चिकन. मी एकीकडे तर गरम पाणी पण ठेवून दिलं आहे, म्हणजे लगेच पटकन उकळी येते आपल्या याला पाण्याला. चला आपलं आता हे चिकन दहा मिनिटे परतवून झालेलं आहे. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आपलं हे गरम केलेलं पाणी टाकून घेऊ त्याच्यात. आणि याला एक उकळी आली की मग आपला भिजवलेला तांदूळ याच्यात ॲड करायचा आहे आपल्याला. मी हे दीड तांबे पाणी घेईल. तुम्ही तुमचा राईस कसा आहे त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. बघा आता उकळी आलेली आहे आणि रंग पण किती छान आला. आता आपल्याला हा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे राईस असा छान मोकळा मोकळा आणि टेस्ट पण खूप छान येते. तसेच कोथिंबीर आणि हा भिजवलेला आपला तांदूळ. बासमती राईस दोन वाट्या जर बासमती राईस घेतला तर आपल्याला अडीच वाटी पाणी टाकायचं आहे, तेव्हा तो छान सुटसुटीत मोकळा मोकळा होतो. आता थोडीशी उकळी आली की आपण लगेच झाकण बंद करूया. बघा आता तांदूळ टाकून छान उकळी आली आहे. आता आपण एकदा पुन्हा असा चाळून घेऊ आणि झाकण लावून देऊया.
आता आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आता याच्या. आता तीन शिट्ट्या झाल्यावर मी आपल्याला दाखवते आपला पुलाव. चला चला आपल्या तीन शिट्ट्या होऊन मी गॅस बंद केला होता आणि आता वाफ पण झालेली आहे. चला आता आपण चेक करूया आपला पुलाव. बघू शकता पुलाव तुम्ही कसा छान झाला. बघा कशी किती मोक मोकळा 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 झालेला आहे. याच पद्धतीने पुलाव करून बघा तुम्ही. कुकरवाला पुलाव हा खूप छान, टेस्ट पण खूप छान येते. आणि चिकन शाही पुलाव म्हणजे काजू वगैरे सर्व खूप मस्त होतो. नक्कीच करून बघा आणि आपल्याला आवडला तर कमेंटद्वारे कमेंटमध्ये कळवा की पुलाव कसा झालेला आहे असं. आणि मला माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीजसाठी. तर धन्यवाद सगळे यूट्यूब फॅमिली मेंबर्सचं.